SMS company जी गोवंडी मानखुर्द क्षेत्रात उभी असून या कंपनीमधून मोठ्या प्रमाणात जीवघेणा विषारी वायू बाहेर पडत आहे. या कंपनीला येथून हद्दपार करण्यासाठी आंदोलने झाली. विधानभवनात या विरोधात स्थानिक लोकप्रतिनिधीकडून आवाज उचलण्यात आला. याबाबत कारवाई करून कंपनीस मुंबई बाहेर हद्दपार करू असे शासनाकडून आश्वासन सुद्धा देण्यात आले, परंतु अद्यापपर्यंत असे काही झाले नाही आणि ही SMS company अजून मोठ्या दिमाखात उभी असून विषारू वायूचे धूरच्या धूर वातावरणात मिसळून नैसर्गिक वातावरण दूषित करून येथील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळताना दिसून येत आहे. गोवंडी मानखुर्दमध्ये विषारू धुरांचे मोठेच्या मोठे साम्राज्यच पसरलेले येथे दिसून येत आहे. प्रदूषण नियंत्रण बोर्ड तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका यांनीसुद्धा या विभागाकडे पाठ फिरवल्याचे दिसते. या SMS कंपनीवर कोणतीच कार्यवाही संबंधित कार्यालयांकडून केली जात नाही व सरकारकडूनही कोणती ठोस पावले उचलली जात नाहीत. यामुळे नागरिकांच्या मनात असंतोष पसरलेला आहे. सदर कंपनीला शासन पाठीशी घालत आहे का, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे का, असा प्रश्न येथील नागरिकांच्या मनात पडलेला आहे. गोवंडी मानखुर्दमधील SMS company. या SMS कंपनीमध्ये मुंबईतील रुग्णालयांमधील बायोमेडिकल वेस्टेज सामग्री ही या कंपनीमध्ये डिस्पोजल केली जाते. डिस्पोजल करीत असताना या कंपनीतून विषारू वायू बाहेर पडतात. हे वातावरणात मिसळल्याने येथील सर्वसामान्यांच्या शरीरामध्ये त्यांचा प्रवेश होऊन त्यांना दुर्धर आजाराने जखडले जाते. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एम पूर्व क्षेत्रातील डॉक्टर जाकीर हुसेन नगर समोरील डम्पिंग यार्ड शेजारील SMS कंपनीतून जीवघेणा विषारू वायू बाहेर पडत असून बाहेर पडणाऱ्या विषारू वायूच्या प्रदूषणामुळे जीवघेणे दुर्धर आजार निर्माण होत आहे, जसे की क्षयरोग, अस्थमा, फुफ्फुसांचे जीवघेणे विकार, कॅन्सर. या विषारू प्रदूषणामुळे गरोदर स्त्रियांवर व त्यांच्या बाळांवर परिणाम होत आहे. यामुळे येणारी नवजात बालके ही अपंगत्व तसेच मतिमंदसारखी विकृती घेऊन जन्मास येत आहेत. एका NGOच्या सर्वेनुसार मुंबईतील माणसांचे वय सरासरी 68 वर्षे आहे, परंतु या भागातील प्रदूषित वातावरणामुळे येथील माणसांचे वय सरासरी फक्त 39 वर्ष उरलेले आहे. या गंभीर बाबीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. सदर कंपनीतून विषारी वायूचे प्रदूषण पूर्ण एम पूर्व परिसरातील विभागांमध्ये पसरून परिसरातील जीवनमानावर मोठ्या प्रमाणात जीवितहानी होत आहे. गोवंडी मानखुर्दमधून ही SMS company कधी हद्दपार होती याकडे सर्वसामान्यांचा डोळा लागलेला असून या कंपनीवर कारवाई करून हिला हद्दपार करण्यासाठी शासन किती सकारात्मक भूमिका घेऊन सक्रिय कार्यवाही करेल याकडेही जनतेचे लक्ष लागून राहिलेले आहे. गोवंडी मानखुर्द या क्षेत्रातील ही विषारू वायूची SMS company कधी बंद होईल, कधी लोकांना मोकळा श्वास घेता येईल याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे.